तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे Pune Local Rider. आणि आज व्लॉग बनवण्याचा हा मुद्दा आहे कारण का आज आपल्याला दोन इव्हेंट आहेत, एक बाईकचा इव्हेंट आहे आणि श्रीमान दादा आणि चेतन दादा पुण्यामध्ये येणार आहे, एक गेमिंग कॅफेचं ओपनिंग, त्यामुळं आपण दोन्हीकडे जाणार आहेत. हां, एवढंच आहे, झालं. पुढचा क्लिप बघा आता बस.
मित्रांनो, आज आपण खराडीमध्ये आलो आहे. खास इथं इलेक्ट्रिक बाईक लॉन्च होणार आहे, त्यासाठी टेस्ट ड्राईव्हसाठी खास आपण आलो आहे. आणि तुम्ही बघू शकता कसलं भारी हे बनवलं त्यांनी. आणि इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक बाईक आहे, प्लस याला घेर पण आहेत. खास बात ही आहे, घेर आहे त्यांना. आता ह्यांना कसे घेर आहेत ते काय माहित नाही, तरी आपण एकदा चालून तर बघू कशी आहे कशी नाही. गाडी तर हेवी आहे.
सेकंड है आपका, फर्स्ट है ना?
हा,
फर्स्ट है ना? नहीं नहीं, इनका सेकंड है। सेकंड, वो सेकंड राइड है ना?
गाडी पण लुकला चांगली आहे, हाईट पण ठीकठाक आहे, बाकी हेवीनेस पण आहे गाडी. असं वाटतं काहीतरी आपण चालवतोय, फील तर होतोय. आता let's try कसं चालतंय कसं नाही.
वो इंडिया की first electric gear motor bike है। ओके, तो इसके अंदर चार गियर आते हैं, वन डाउन और थ्री अप। तभी सारे सिर्फ किल स्विच ऑफ रखिएगा। हाँ, तो अभी इसके अंदर तीन मोड्स है, इको, सिटी एंड स्पोर्ट्स। तो इको, सिटी, स्पोर्ट्स आप तीनों मोड ट्राई कर सकते हो। बट जब भी आप अभी अगर आपको चेंज करना हो ना तो वी आई सी से आपको डायरेक्टली चेंज हो जाएगा। बट जब भी बाइक स्टार्ट होगा तब वो चेंज नहीं होगा because of safety concern. ठीक है, तो अब तब कर, कैसे करना है, तो हमारे पास यहाँ पे डी पैड है, इसको डी पैड बोलते हैं। तो यहाँ पे अगर राइट लेफ्ट वाला जो है वो राइट लेफ्ट अगर आप करोगे तो वो मोड्स यहाँ पे चेंज हो जाएंगे। और जब भी आप थ्रॉटल दोगे तब मोड चेंज नहीं होंगे। आपको थ्रॉटल नहीं देना है, उसके बाद मोड चेंज हो जाएगा। और इसमें मेन चीज़ ये है, जब भी आप गियर चेंज करोगे तब आपको क्लच दबाना है, उसके बाद तुरंत क्लच छोड़ना है। धीरे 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 क्लच छोड़ना है, ऐसा इसमें नहीं है। नॉर्मल आईसी व्हीकल्स में कैसा होता है, धीरे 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 हम क्लच छोड़ते हैं। इसमें डायरेक्टली धीरे धीरे नहीं छोड़ना है, इसमें डायरेक्टली ए आप ऐसे गियर चेंज किया और डायरेक्टली ऐसे छोड़ सकते हो। ठीक है, और और ये बाइक में अगर आप थर्ड गियर में हो, फोर्थ गियर में हो, फर्स्ट गियर में हो, सेकंड गियर में हो, कोई भी गियर में हो, उसमें क्लच दबाने की जरूरत है, डायरेक्ट वहाँ से भी स्टार्ट हो सकता है। तो अभी सब लोग फर्स्ट गियर कर लीजिए और सब लोग इको मोड रखिएगा अभी, ठीक है, क्योंकि एक बार आप यूज टू हो जाओगे उसके बाद आप मोड चेंज करना। तो यहाँ पे आपको हमारे पूरे तीन लैप मारना है। तो इसमें आप और इसके अंदर हम ट्रैक भी कर रहे हैं, आपका इंडिविजुअल भी ट्रैक हो रहा है, अब तक का जितना है वो भी ट्रैक हो रहा है, क्या कितने स्पीड में गए, आप कितने लीन में गए, आपका राइडिंग पोस्चर क्या है, आप क्या कर रहे हो, तो पूरा डिटेल में आ रहा है। तो आगे जाके आपको हमारी टीम आपको बताएगी, तो पूरा डिटेल्स में आ रहा है, ठीक है। तो अभी सारे में इको मोड है ना, ठीक है। तो अभी इसको स्टार्ट कैसे करना है, क्लच दबा क्लच दबाना है और यहाँ पे हाँ फिर सबका इसमें क्लच छोड़ दो, क्लच छोड़ दो, क्लच छोड़ दो, एक एक बार वो करने के बाद क्लच छोड़ दो। हाँ, मोड ऑन हो गया ना। अभी सारे फर्स्ट गियर में करके आप पहले जा सकते हो।
मोटर ऑफ ही आ रहा है।
हाँ स्टैंड स्टैंड सब ऊपर है, हो गया हो गया।
ये डालो, ये डालना होगा।
सारे सारे ऑन हो गए?
फर्स्ट गियर डालो, फर्स्ट गियर डाल के स्टार्ट।
ऑन है आपका?
हा
हाँ हाँ ऑन है, सारे का मोटर ऑन है ना, ठीक है, आप पहले जा सकते हो।
हो ना हो ना. आई ग, पहिल्यांदा इलेक्ट्रिक चालवते भावांनो गाडी. माझ्यानंतर काम पच्चीस होणार आहे. आयला ब्रेकचं काम खच्चीकरण आहे. ब्रेक लगेच लागतोय आपल्याला, आपल्या गाडीची सवय असल्यामुळं काय गाडी हेवी पण आहे, त्यामुळं काय जास्त हे. ह्याच्यानंतर I think second round पण मी मारतो. सेकंड गिअरवर चालले गाडी. थर्ड गिअर काय टाकायची काही गरज तर नाही पडली अजून.
आता कुठे कॉन्फिडन्स आला भावना, गाडी चालवून तर मजा आली. Let's see आता सेकंड राऊंड पण भेटेल का नाही काय माहित नाही. Let's try.
तर भावांनो, मी मस्तपैकी एन्जॉयमेंट चाललेली माझी. इथं इव्हेंट होता, तिथं बाईकचा इव्हेंट होता ना, तिथं मस्त एन्जॉयमेंट चालले. त्यामुळे मी एकट्याला फोन केला आणि त्याला विचारलं, दादा आलाय का इव्हेंटमध्ये? ते चेतन दादाचं नाही का गेमिंग कॅफेचं इन्व्हिटेशन होतं, त्यामुळे तो येणार होता, तो आणि दादा येणार होता. फक्त कन्फर्मेशनसाठी मी विचारलं एकट्याला, दादा आलाय का म्हणून, तर तो बोलला आलाय. जसं मला एकटा बोलला दादा आलाय तिथं कॅफेमध्ये, तर मी बाईकचा इव्हेंट सोडून डायरेक्ट कॅफेच्या साईडला निघालो हडपसरला.
आणि त्याला मी विसरलो म्हणजे दोन तीन जण शेअर ना, त्यामुळे मी मस्तपैकी एन्जॉयमेंट करत होतो.
चला भावा, मी जातो लवकर, मला लवकर इव्हेंटला पोहोचायचंय, नाहीतर दादा नाही भेटला ना लय हार्ट होईल मला. भेटू आपण डायरेक्ट दादा कुठे गेल्यावरच.
पार्किंग मधनं दोस्तों ती बाइक से लगे दादा पार्किंग से बाहर आने वाला है, ये अंदर पूरा पैक हो गया, इसलिए अभी जाने वाला है, इसलिए पब्लिक भी नीचे बाहर है पार्किंग में, इसलिए हम जरा साइड में रुके. और ये नल्ला एक का विषय हटवने वाला, पब्लिक भी बहुत है, देखो फुल क्राउड है. सही टाइम पे आया मैं, बराबर टायमिंगला आलो मी. पेट्रोल टाकून पंधरा मिनिटं गेले, मुंडवेच्या ट्रॅफिक मध्ये अडकलो.
रेकॉर्डिंग चालू आहे का?
हा,
वाटलं.
इसकी लायकी नहीं है. विषय hard public. Chetan the tiger boy, ये नल्ला, इसके वजह से लेट हुआ.
माझ्यावर काय संबंध? हा.
चिके भाऊच्या घरी जाणार आहे,
जाऊ दे.
मी तिथंच जाणार आहे.
दादाने बघायला पाहिजे रे. अरे पोरं सगळी येडी होते.
ये देखो सफारी,
कोण आहे, कोण आहे?
सफारी, चेतन,
मागच्या मागचे.
क्रेटा. ए बस बस, हा बस ना
कोणता लावायचा? थांब, अजून एक जण आहे.
दोस्तों, ट्रिपल सीट जा रहे, जरा एडजस्ट कर लेना.
भावांनो, विषय असं झाला, दादा आम्हाला कल्टीतून कुठं गायब झाला माहीत नाही, त्यामुळे आम्ही इथं थांबून मस्तपैकी लोकेशन वगैरे शोधतोय. आता एक लोकेशन काढून त्यानंतर आम्ही डायरेक्ट दादापाशी भेटायला जाऊ. बाकी काय नाही, आता बघू दादा नशिबात आहे का नाही भेटणं वगैरे. तर भावांनो, टिपाशी लागली, दादाची गाडी मुंढवा खराडे I T park पाशी खराब झाली आहे.
तर आता आम्ही डायरेक्ट तिथं जाणार आहे. नशीब असेल तर भेटन, नाहीतर मी जाणार डायरेक्ट घरी, कारण मला कामाला पण जायचं आहे. काय माहित किती वेळ लागणार अजून, let see.
तर भावांनो, आपल्याला फायनल दादाची गाडी आता समोर दिसते. आपण तिथं जाऊन बघू दादा आहे का कुठे गायब झाले काय माहित नाही, कारण का गाडी तर खराब झाली ना.
भावांनो, इथे बघा गाडी खराब झाली दादाची. गॅरेजवाला पण आलाय, ठीक करत गाडी ठीक करत आहे दादा. इथे स्टारबक्स नाही, बर्गर किंगमध्ये बर्गर किंगमध्ये I think.
साधं कुठं
त्याला प्रेम करतो.
काय करणार तुम्ही आता?
दुःखी नका हो. आपल्या जबाबदारी डबल.
इकडे बघ भाऊ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
सगळ्यांना फोटो हेच देणार.
बांधील की. चालू गर्दी पुन्हा दादा, गर्दी चालू झाली पुन्हा. लवकर लवकर ए लवकर लवकर घ्या रे भावांना, लवकर घ्या. बंद आहे दादा, साडेसहा होऊन गेले, बंद झाले कॅब नाही आणि त्याला ए ऐक, अरे लवकर लवकर कर दादा.
एक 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 घ्या भावांनो, एक एक घ्या.
इकडे बघ, इकडे बघ श्रीमन भाऊ.
गाडीने अचानक सदमा देऊन ठेवला रे.
अचानक तिला पण पुण्यातून जायचं नाही, मी तुला म्हणतोय.
नाही, मी तिच्या- आज मी बोललो ना तिला थोडस जरा
ऋषी.
बॅग.
हाय.
पिक्चर.
वन साइड चालू.
हा हा कॅमेरा मी
थांब काढतोय. चोमू चोमू
पण मी हे सांगितलं होतं.
कसा इज्जत आहे का नाही?
एक नंबर एक. मी गोप्रोकडे जाणारच होतो, डायरेक्ट टर्न मारला.
पण तू या प्रकाशात नाईट मोड नको ऑन करू.
आता ते दिसत ते माझ्या तोंडावर पण अंधार येतो.
हा ठीक आहे ना, ठीक आहे. हो, ते पण आहे. काय नाही वा, आपण आपण एक शेड्स लाईटर आहे फक्त, बाकी सेमच आहे. हे बघ, तू, मी आणि हा अजून दोन असा विषय झाला.
दादा
तुला तेच म्हणतोय.
पण दादा ह्या टायमाला नको रिस्क. खरं म्हणतोय तू, अजिंक्य दादा किडनॅप कसा करन तो?
कॅबवाला काय किडनॅप करणार आहे आम्हाला?
त्याला राहायचं की नाही महाराष्ट्रात? हा डायरेक्ट पुण्यात नाही, महाराष्ट्रातून गायब करू डायरेक्ट त्याला.
नमस्कार, काय म्हणता?
हे चालूच ठेवायचं काय? पाचशे बारा जीबी किती?
फोटो घे.
तू भरत नाही.
ए टोवाला आलाय. ए इतका लवकर घे.
तोरणे तोरणे
भैया लवकर घे.
हा
दादा लवकर घे, लवकर घे. ए ऐक, लवकर घे.
अरे गँग आली कुठे? आता तरी रिकामं होतं सगळं.
अरे दादा तू
दादा गाडी नंबर माहिती आहे ना?
कुठला?
Nine three nine. संपला विषय. चल चल लवकर घे.
भावांनो, दादाला भेटलो, फोटो वगैरे काढला. आतमधनं एकदम भरून आलं. दादाला भेटतो नाही, कामाला पण पोहोचायचंय. सात वाजल्यात, लवकर जातो आता.
भावांनो, माझ्यासारखं नशीब आजपर्यंत कोणाचं नसेल, एवढं चांगलं माझं नशीब आहे. कारण का मला उशीर झालेला, मला कामावर जायचं होतं आणि तेवढ्यात मला परत अजिंक्य भाऊंची गाडी दिसली आणि त्या गाडीमध्ये श्रीमान दादा, डाकू आणि चेतन होता. तर मी असंच गाडी बघून ओळखलं त्यामध्ये. तर नशीब पण बघा ना कसं भेटले, डायरेक्ट रोडवर पण भेटलं परत दादा, एकदम भारी वाटतंय.
दादा साईन आठवतं ना, एम आय टी कॉलेजला आपण केलते.
अजून ठेवले?
हा, टीपीएस केले ते.
काय बोलता?
हा.
मस्त मस्त.
हा.
Thank you thank you.
काय दादा, तू thank you नको बोलू.
तुम्हाला कसं सापडलो मी?
नाही, मी आता कामाला चाललेलो इथूनच, म्हणजे
हा, तुम्हाला दिसलो कसा?
अजिंक्य भाऊची गाडी.
ओ my God, God म्हणजे देव. ते भारी आहे ते लेफ्ट साईडला.
हो. हा ते
नाही नाही, thank you thank you भाऊ. अहो, माझ्या गाडीचा लफडा आलाय.
हा ते बघितलं आम्ही ना, तिथून आलतो, इव्हेंट पासून सोबत आलतो.
अच्छा.
हा दादा, साईन आहे.
नाही, ते तर साईन दाखव ना त्यांची. साईन बघा.
दादा, ऍक्च्युली मला सातला कामाला पोहोचायचं होतं.
हा, चॅनलचं नाव काय?
वैभव पुणे लोकल रायडर आहे.
Pune local driver, Pune local rider.
Rider rider हा, पुणे लोकल रायडर जी बोलते.
Rider म्हणजे आपल्या जातीचा माणूस.
हा, चलो दादा, येतो मी.
जरा हळू चालवा, हळू.
हो हो. अचानक भयानक भेट झाली बाय. हे असं भेटणं सौभाग्यच आहे, म्हणजे भगवाननेच नशिबात टाकलेलं. परत भेटणार दादा म्हणून तिथं काय प्रॉपर भेटलो नाही, इथं भेटलो. फक्त इथं ट्रॅफिक होता, त्यामुळं काय जास्त हे झालं. ट्रॅफिकच्या ह्याच्यामुळं भेटलो आम्ही, बाकी काही विशेष नाही. आपल्याला कामाला पोहोचायचंय. भावांनो, मुंढव्यावरनं, सॉरी, मगरपट्टा सिटीवरनं बंद गार्डन फक्त दहा मिनिटामध्ये ना. ट्रॅफिक पण फुल आहे. लेट झाले. सात वाजून दहा मिनिटं इथं झाले. सात वाजता पोहोचायचं होतं. कसं काय होणार आहे काय माहिती. Let's see. भावांनो, फायनली आपण इथे G M road, sorry, G M corner कसे. इथून मॅक्स टू मॅक्स किती राहिले? अं, दहा तरी राहिला असेल, आठ दहा, आठ दहा राहिले असेल इथून. लवकर आलो, रश माफ करा, रश करत आलो. फायनली कुठे? हा, मॉडर्न कॉलेज पशी आपण म्हणजे युनिव्हर्सिटीला पोहोचलो आता. लवकर आलो तरी आपण, मज्जा तर आली.
भावांनो, विषय असा झालाय, मी ब्लॉग आता एडिटिंगला करायला घेतलाय, बट ब्लॉग एंड करायचा काल राहून गेला, त्यामुळे आता आता कामावर करतोय एडिटिंग. तर बस एवढंच होतं ब्लॉगमध्ये. आपण भेटू एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. येतो.